नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? तर ओके, मजेतच असणार. तर सर्वांना एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही म्हणसाल आता हा व्हिडिओ येणार आहे दुसऱ्या दिवशी, कारण आजची आहे महाशिवरात्री. तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो एक दिवस उशिरा बघणार आहे दुसऱ्या दिवशी. तर बघा अशा प्रकारचा हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ विशेष असणार आहे. आजचा व्हिडिओ बघा तुम्ही. आज आम्हाला आमच्या काकांनी एक गिफ्ट दिलेलं आहे, तर दाखवा ते गिफ्ट काय तर. हे बघा, गिफ्ट म्हणजे असं आहे की हे फोटो दिलेला आहे सकाळीच महादेवाचा, शंकर पार्वती गणपती आणि श्रीकृष्ण आणि त्याचं नंदी असं सगळं एक फोटो दिलेला आहे. त्यांनी सांगितलं की बा हा फोटो घ्या आणि हा मंदिरात लावा किंवा मग तुम्हाला जर वाटत असेल तर घरी ठेवा, पण आपण मंदिरात लावण्यासाठी दिलेला आहे म्हणून आपण मंदिरात लावणार आहे.
मंदिरात मंदिरात लावासाठी दिला.
तर बघा अशा प्रकारचा हा फोटो दिलेला आहे इकडे थोडंसं. तर मित्रांनो हा फोटो कसा वाटला तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचा फोटो दिलेला आहे, तो पाहिलाच असेल. आणि हे आम्हाला लावायचं मंदिरात नाही, तर आम्ही मंदिरात नाही आज काही लावणं होणार नाही, नाही थोडासा उशीर झालेला आहे आज. हा व्हिडिओ सकाळीच घ्यायचा होता आम्हाला, तर सकाळी आमचं काही तिकडं बाहेर काही जाणार जायचं होतं आम्हाला एका मंदिरावरती महादेवाच्या, तर सकाळी काही जाणं नाही झालं, त्यामुळे आता थोडंसं संध्याकाळी उतरलं आहे, जवळपास पाच सव्वा पाच झालेले आहे आता. आणि आता आम्हाला जायचं आहे मंदिरावरती महादेवाच्या, तर आम्ही थोडं तिकडे निघणार आहे. तर बाकीचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला तिथला दिसणार आहे. तर आई पण सोबत येणार आहे माझ्या. वाटलं की बा सकाळी असा विचार होता की बा एकटं जा, पण म्हटलं बा एकटं गेल्यापेक्षा आईला सोबत घेऊन जाऊ, त्याच्यामुळे आम्ही आता आईला घेऊन जात आहे सोबत. आणि आता आम्हाला निघायचं आहे, तर आपण भेटूया थोड्या वेळातच तिकडं. जो आपला पुढचा व्हिडिओ आहे तो तिथलाच राहणार आहे मंदिरावरचा. आमच्या गावाच्या शेजारी दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे महादेवाचं मंदिर आहे आणि हा तिथला व्हिडिओ आहे राहणार आहे, तो पूर्ण तुम्हाला तिथला दाखवणार आहे कशा प्रकारची मूर्ती आहे. आणि खूप सारी पब्लिक असते सकाळच्या टायमाला, पण आमचं काही जाणं झालं नाही, त्याच्यामुळे आम्ही उशिरा जात आहे, त्यामुळे पब्लिक पण कमी राहणार तिथं. तर आपण लगेच थोड्या वेळात तिकडे भेटणार आहे. ओके चला निघूया आपण आपलं. तर बघा अशा प्रकारचं आम्ही आलेलो आहे सध्या आपल्या इथं मंदिरावरती, म्हणजे आपलं जे मी सकाळी मगाशी तेव्हा सांगितलं होतं. तर बघा आम्हाला हे मावशी भेटलं, एक वेळेस नमस्कार करा सर्व, हात जोडून नमस्कार करा.
हो ना, हो ना.
तर बघा आमच्या गावात येत असतात हे मावशी.
हम्म.
इथं आम्हाला जे फाटा इथं म्हणजेच आपण खोपडी म्हणतो आम्ही, कारण हे इथं खोपडी वगैरे जे असतात तर आधीपासून एक खोपडी होती, जुना इतिहास आहे इथं, आणि खोपडी म्हणूनच त्याचं नाव पडलं. तर मावशी खूप वर्षापासून इथं राहतात, जवळपास यायला झालं पंधरा ते वीस वर्ष इथं राहतात आणि आमच्या गावात खूप वेळा फळे वगैरे घेऊन येतात ते. तर बघा अशा प्रकारचं जे आपण मगाशी म्हटलं की आपण या खोपडीवरती जाणार आहे, तर अशा प्रकारची खोपडी असते. आणि इथं आहे महादेवाचं मंदिर, म्हणजे मूर्ती आहे मोठी, आणि इथं संस्थान वगैरे मोठं बांधून दिलेलं आहे, सभागृह अशा प्रकारचं. बघा अशा प्रकारची मूर्ती आहे सर्व.
ठीक आहे.
सर्व आता कसं थोडंसं शांत झालेलं आहे, कारण सकाळी खूप जण होते. पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हटलं की आमच्या गावातले बरेच जण आणि आजूबाजूच्या खेड्यावरचे सर्वजण येतात, तर आम्ही थोडंसं उशीर झाला, त्याच्यामुळे आम्हाला हा त्रास झालेला आहे सर्व.
हो ना.
इथं सर्व प्रसाद पण वाटला गेला आहे ना सगळे.
हो हो.
कशाचा होता प्रसाद?
साबुदाणा.
शब्दाना उसळ.
हो.
आणखी?
अं, केळं होते, अं, पेंड खजूर होती, रताळाचा शिरा होता.
अच्छा, म्हणजे जो उपासाचा हे असतंय नैवेद्य वगैरे, तर अशा प्रकारचं सर्व काही केलेलं होतं इथं.
हा. हो, उपासाचा.
आणि मग अशा प्रकारचं सर्व काही मूर्ती आहे आणि फोटो पण दाखवलेला आहे मग अशा व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही दर्शनासाठी पण आलेलो आहे महादेवाच्या. बघा अशा प्रकारची मूर्ती आहे इथं. आणि जुना इतिहास आहे की आधीपासून म्हणतात की स्वयं महादेव महाशिव शिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरती येतात.
हो.
आणि खूप ठिकाणी आज महाशिवरात्रीला उपवास वगैरे करून लोक नैवेद्य घेण्या देण्यासाठी, प्रसाद वगैरे घेण्यासाठी इथं येतात. तर तुम्हाला कसं वाटलं या व्हिडिओमध्ये, कशी मूर्ती वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा. बघा आईनं सामान पण आणलेलं आहे पूजेसाठी. आणि विशेष म्हणजे तुम्हाला दाखवलं होतं काकूला, बघा काकू पण आलेले आहे व्हिडिओमध्ये. कारण मग अशी जेव्हा आम्ही घरी निघालो होतो तर घरू घरून निघताना काकूचा विषय नव्हता की बा आम्ही सोबत येणार आहे. काकू पण आलेला आपल्या व्हिडिओमध्ये आणि आम्ही सोबत आलेला आहे. आणि चालू आहे आता पूजा, अगरबत्ती वगैरे लावून. तुम्ही येत नाही आमच्या व्हिडिओमध्ये जास्त, एक वेळेस एक वेळेस नमस्कार करा सर्वांना. बघा नमस्कार केलेला काकूंना.
नाही तर खाटावर. ते का म्हणते आता जिथे जिथे ते इथंच राहतात.
तर आईचं दर्शन झाल्यानंतर लगेच मी the दर्शन घेतलं. आणि बघा तुम्ही खूप सारी गर्दी कमी होती तिथं, कारण दुपारच्या सकाळच्या टायमाला खूप सारी जास्त गर्दी राहते. तर हे विशेष आहे की खोपडीवरचा महादेव म्हणून प्रसिद्ध आहे तिथं. प्रवीण आहे आणि वहिनी आहेत आणि वीरू पण आलेला आहे. बघा अशा प्रकारे दर्शन केलं आहेत सर्व. आम्हाला वाटलं येणार नाही, कारण आम्हाला वाटलं आम्ही आलो म्हणजे सर्वात शेवटी आमचा नंबर लागणार, पण नाही, आमच्या पण मागून आले बरेच जण गावातले. वीरू पण आलेला आहे. आणि दर्शन झालेलं आहे आता, आता आम्हाला निघायचं आहे. मित्रांनो बघा आमचं अशा प्रकारचं दर्शन झालेलं आहे.
हा बाबू.
आईची इच्छा होती सकाळपासून. हो. आणि बघा हे ओळखीचे भेटलेले सर्व आमच्या व्हिडिओमध्ये आलेलेच आहे. आजी, हे आबाजी, आणि आमच्या गावातच येतात फळे वगैरे घेऊन खूप वेळा येतात.
आपले व्हिडिओ का आणला.
हो बघा आमचं दर्शन झालं आणि आता आम्हाला निघायचं आहे घरी. थेट जाणार आम्ही घरी आता इथून. उशीर झाला कारण आम्ही बरंच सकाळीच चालवतो विषय, तर सकाळी काही येणं झालं नाही, त्यामुळे उशीर आला आम्ही थोडं.
दवाखान्यात जाते ना. काल कोण्या गावला येतं का? वाशिम सरकारी म्हणजे.
तर मित्रांनो ओके चला.